मुगवली येथील स्वयंभू गणेश मंदिरात चोरी,चोरटे झाले सीसीटीव्हीत कैद. मंदिराच्या दरवाजाची कडी तोडून मंदिराच्या गाभाऱ्यातून दानपेटी चोरली. ऐन सणाच्या दिवशी मंदिराच्या चोरीमुळे जनतेत अकोरे निर्माण. मंगळवारी रात्रीच्या सुमारास माणगाव नजीक मुगवली येथील प्रसिद्ध श्री स्वयंभू गणेश मंदिरातून अज्ञात चोरट्यांनी मंदिराच्या दरवाजाची कडी तोडून मंदिरात शिरून मंदिराच्या गाभाऱ्यातून दानपेटीत लंपास केली असल्याची घटना घडली आहे. अज्ञात तीन चोरट्यांनी आपल्या तोंडावर कापड बांधून मंदिराच्या दरवाजाची कडी तोडून मंदिरात घुसले. मंदिराच्या गाभाऱ्यातून दानपेटी लंपास केले. मात्र चोरटे मंदिरातील सीसीटीव्हीत कैद झाले. सकाळी मंदिराच्या पुजारीने मंदिराची कडी तुटलेली पाहिली तेव्हा झालेल्या चोरीची घटना उघडकीस आली. माणगाव पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी केली आहे. चोरट्यांना गजाआड करण्यासाठी जलद गतीने तपास सुरू केला. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह ब्युरो रिपोर्ट, Tej Marathi news, Purar, Raigad.
सकाळी आमचा पुजारी आला 6च्या टायमात. त्यांनी बघितलं तर लॉक नेहमीप्रमाणे खोलायला गेला तर दरवाजाचा लॉक तोडलेला होता. म्हणून त्यांनी अध्यक्षांना फोन केलं आणि अध्यक्षांना त्याची माहिती दिली, अध्यक्ष उपाध्यक्षांना. आणि मग त्यांनी सर्व गावकऱ्यांना माहिती दिल्यावर सर्व गावकरी सकाळी इथे आले. इथे आल्याच्या नंतर बघितलं तर लॉक सर्व कापून कट केलेला होता. मग सर्व ग्रामस्थांनी ठरवलं, इथं ते बघितलं आणि सीसी फुटेज चेक केलं तर सीसी फुटेजमध्ये ते दिसत होतं. तिकडून आले आणि पेटी लॉक कट करून पेटी काढून पेटी घेऊन गेले. ज्या साईडने आले त्याच साईडला पेटी घेऊन गेले ते. आणि पेटी घेऊन गेल्याच्या नंतर मग आम्ही कंप्लीट करून सर्व पोलीस निरीक्षण येऊन सर्व चेकिंग करून ते गेले. ते बोलले का अशा त्यांनी सर्वांनी सीसी फुटेजमध्ये बघितलं, त्या कलरचं टी शर्टनी जर बूटनी पॅन्टी जर कोणी बघितल्या, कोणाच्या निदर्शनात आल्या तर सर्वांनी त्वरित कळवावे.